महाबली वळूपासून कृत्रिम रेतनातून मुरा म्हशीनं दुर्गा ही रेडी जन्माला घातली. Sangli जिल्ह्यातल्या चितळे उद्योग समूहाच्या ब्रह्मा या बुल सेंटरमध्ये हे संशोधन करण्यात आलं. अनुवंशिक चाचणी आणि निवड तंत्रज्ञानाद्वारे रेडी जन्माला घालण्याचा हा जगातला पहिलाच प्रयोग ठरला.
Sangli जिल्ह्यातील चितळे जीन्स आणि ABS यांच्या संयुक्त प्रकल्पाद्वारे उच्चतम उत्पादन क्षमता असलेल्या म्हशी कृत्रिम रेतनाद्वारे तयार करण्याचं तंत्र विकसित करण्यात आलंय. ब्रह्मा असं या बुल सेंटरचं नाव आहे. मेक इन इंडिया या उपक्रमाअंतर्गत हा प्रकल्प तयार करण्यात आलाय. यासाठी अमेरिकेतून प्रथमच अनुवांशिक निवड केलेले वळू आणि भ्रूण भारतात आयात करण्यात आलेत. अमेरिकेतील उच्चतम उत्पादन क्षमता असणाऱ्या गायी आणि म्हशींप्रमाणे इथंही पैदास करणं हा यामागचा हेतू आहे. अशा प्रकारे जगात प्रथमच महाबली या सुप्रसिद्ध वळूपासून कृत्रिम रेतनातून मुऱ्हा म्हशीनं दुर्गा या रेडीला जन्म दिलाय.
आज दुर्गा हे म्हशीचं म्हणजे मुरा म्हशीचं पहिलं अपत्य आज निर्माण झालेलं आहे. आणि हे जो आपली अनप्रोडक्टिव्हिटी जी आहे या महिषासुराचा हे वध करेल आणि भारतीय शेतकऱ्याला हे वरदान ठरेल असं मी नमूद करू शकतो.
या नव्या तंत्रज्ञानामुळे जास्त प्रमाणात उच्चतम उत्पादन क्षमता असलेल्या म्हशी जन्मास घालता येणार आहेत.
रेग्युलर पद्धतीने ते मगाशी सांगितल्याप्रमाणे तसं केलं तर 15 वर्ष लागली असती आपल्याला सुधारणा करायला आणि मग त्यातल्या 45%ची सुधारणा झाली असती. पण हे सेक्सेल सिमेंटची नवीन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं 90% गायींमध्ये आणि 70 ते 80% म्हशींमध्ये ही इम्प्रूव्हमेंट आपल्याला दर 2 वर्षी मिळणार आहे.
ब्रह्मा या प्रकल्पात वळूच्या तब्बल 35 ते 40 लाख वीर्याच्या मात्रा बनवल्या जात आहेत. त्याला देशविदेशातून प्रचंड मागणी आहे. विशेष म्हणजे भारतातील शेतकऱ्यांना केवळ 1500 ते 2000 रुपयात हे वीर्य मिळत आहे.
अत्यंत चांगले जेनेटिक्स असलेले 110 वळू आत्ता आज उपलब्ध आहेत. तर त्यामुळे आपल्या देशाचं जेनेटिक्स सुधारण्यास याच्यामुळे मदत होईल आणि त्याच्यामुळे पर ॲनिमल जी प्रॉडक्टिव्हिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे.
चितळे जीन्स आणि ABS प्रकल्पाद्वारे दुधाचं जास्तीत जास्त आणि गुणवत्ता प्रधान उत्पादन तसंच उच्चतम दर्जाच्या म्हशी आणि वळूंची पैदास होत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे एक क्रांतिकारक संशोधन ठरत आहे. Ravindra Kamble, Zee Media, Sangli.